yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात झाला चव्वेचाळीस मिलिमीटर दमदार पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात सलग दुसऱ्या दिवशी सूर्यदर्शन झाले नसून पावसाची संततधार सुरूच आहे. काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ अशा चोवीस तासात चव्वेचाळीस पूर्णांक एक मिलिमीटर पाऊस पडल्याची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. Solapur शहरासह जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये हा पाऊस झाल्यामुळे बहुतांश बंधारे तसेच ओढे नाले वाहू लागले आहेत. त्यामुळे वातावरण बदलून गेले आहे. काल दिवसभर तसेच रात्रभर हा पाऊस सुरू होता. सोमवारी देखील सकाळपासूनच पावसाने हजेरी लावली. कालपासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे अनेक ठिकाणचे जनजीवन विस्कळीत झाले असून भाजीपाला आणि पेपर विक्रेत्यांचे मोठे नुकसान झाले. हवामान खात्याने सोलापूरसाठी येलो अलर्ट जारी केल्यामुळे आणखी तीन दिवस हा पाऊस पडेल असा अंदाज आहे. हनी ट्रॅपच्या नावाखाली खंडणी मागणाऱ्या दोघांविरोधात सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, महायुतीचा विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला येत्या दहा दिवसात ठरणार. राज्यात सर्वदूर मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज कोल्हापुरातील वारणा महिला सहकारी समूहाच्या कार्यक्रमात सहभागी होणार. उद्या पुण्याच्या सिम्बॉयसिस कॉलेजच्या दीक्षांत समारंभात मार्गदर्शन करणार आणि चार सप्टेंबर रोजी उदगीर येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्याला उपस्थित राहणार. सोलापुरातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये झाली वादावादी. सात महिन्यांपूर्वी शहराध्यक्षपदी निवड झालेल्या सुधीर खरटमल यांनी दिला तडकाफडकी राजीनामा.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Sangola तालुक्यातील सोनंद गावचे सुपुत्र तेजसिंह रमेश साळुंखे यांना गुवाहाटीमध्ये आले वीरमरण. Solapur शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे आणि चौका चौकात कचऱ्याचे ढीग.
वंदे भारत ट्रेनमध्ये आता स्लीपर कोचची सोय होणार. एक गाडी तयार, दहा दिवसात धावणार. बीड जिल्ह्यात पाच सप्टेंबरपासून मनोज जरांगे पाटील घेणार घोंगडी बैठक. लडाखला संपूर्ण राज्याचा दर्जा द्यावा या मागणीसाठी पर्यावरणवादी सोनम वांगचूक यांनी शंभर लोकांसह सुरू केली चलो दिल्ली ही पदयात्रा. आज शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिराच्या योगसमाधीस आकर्षक फुलांची करण्यात आली सजावट. आमदार रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर व त्यांचे साथीदार गल्लोगल्ली दहशत निर्माण करतायत. ऐन सणासुदीत महागाईचा तडका. कोथिंबिरीच्या एका जुडीला दोनशे रुपयांचा भाव तर मेथीला एकशे दहा रुपयांचा दर. म्हशीला वाचवताना दोघा सख्या भावांचा पाण्यात बुडून दुर्दैवी अंत. नंदुरबारमध्ये बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
धो धो पावसाने जायकवाडी धरण भरलं. बीडमध्ये तुफान पाऊस. जालन्यात अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटला. पुण्यात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांवर बेछूट गोळीबार, नंतर कोयत्यानं सपासप वार, आरोपी फरार. बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो, नदीला पूर येण्याची शक्यता. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचे आवाहन. पावसाचा जोर कमी होताच शेतपिकांचे पंचनामे करण्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रशासनाला दिले निर्देश. कंगना रनौतला मोठा झटका, इमर्जन्सी चित्रपटाच्या रिलीजला ब्रेक, सेन्सॉरकडून प्रमाणपत्रासाठीही धडपड.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
काही घटकांमध्ये मुस्लिमांकडे द्वेषाने बघण्याचा दृष्टिकोन, त्यांची स्थिती चिंताजनक, शरद पवार यांची प्रतिक्रिया. कुस्तीपटू विनेश फोगाट राजकारणात उतरणार, शेतकरी आंदोलनात हजेरी लावल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. तक्रार रणजितसिंह नाईक निंबाळकरांबाबत आहे, वरिष्ठांच्या कानावर घालू अन्यथा तुतारी वाजवू, रामराजे निंबाळकरांचा इशारा. माती, प्लास्टर ऑफ पॅरिसचे पुतळे पडले नाही, मग धातूचा पुतळा पडलाच कसा, प्रकाश आंबेडकर यांचा सवाल. मी हिंदूंचा गब्बर, चालायला लागलो तर लोक दारं बंद करतात, नितेश राणेंचं वादग्रस्त वक्तव्य.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.